की सामाजिक प्रश्नांच्या विचारात एक त्रस्त मतदार झोपी गेला, की सामाजिक प्रश्नांच्या विचारात एक त्रस्त मतदार झोपी गेला आणि टीव्हीवरची बातमी ऐकून ताडकन झोपेतून जागा झाला. अहो पाहिलं तर पक्ष फुटून सत्तांतरही झालं होतं. अहो पाहिलं तर पक्ष फुटून सत्तांतरही झालं होतं आणि कट्टर विरोधकांना एकमेकावर प्रेम आलं होतं. कार्यकर्त्या कार्यकर्त्या तू मात्र होरपळून निघालास या राजकारण्यांच्या भट्टीमध्ये. कार्यकर्त्या तू मात्र होरपळून निघालास या राजकारण्यांच्या भट्टीमध्ये. तुझी निष्ठा, मेहनत, पक्षविचार सगळा गेला मिट्टीमध्ये. आणि या रयतेचे सेवक तुम्ही म्हणून जाब विचारतो, की या रयतेचे सेवक तुम्ही म्हणून जाब विचारतो, आमच्या दुःख अवहेलना तुमच्या पुढ्यात मांडतो. की थोडा विरोध केला की सत्ताधाऱ्यांनी ईडीची भीती दाखवायची, की थोडा विरोध केला की सत्ताधाऱ्यांनी ईडीची भीती दाखवायची आणि वैचारिक मतभेद म्हणत विरोधकांनी आपली जुनी दुखणी लपवायची. आणि भ्रष्टाचार घोटाळे करताच तुम्ही, कुणी धुतल्या तांदळाचं नसतं. भ्रष्टाचार घोटाळे करताच तुम्ही, कुणी धुतल्या तांदळाचं नसतं. अहो पण गरिबाकडे लक्ष द्या, त्यांना देखील पोट असतं. तुमच्या युत्या आघाड्या चालत राहतील, सामान्य जनतेचं काय? की तुमच्या युत्या आघाड्या चालत राहतील, सामान्य जनतेचं काय? तरुणाई सुस्ती हाल भरतीचे आणि राजकारणी खाताय दुधावरची साय. एक मतदार म्हणून आम्हाला कसलीच किंमत नाही का? एक मतदार म्हणून आम्हाला कसलीच किंमत नाही का? आणि लोकांच्या लोककल्याणाची हीच खरी लोकशाही का? जनतेच्या सहनशीलतेचा अंत कुठेतरी पाहायला जातोय, की जनतेच्या सहनशीलतेचा अंत कुठेतरी पाहायला जातोय. तत्व एकनिष्ठेच्या फोटोवर हार जिवंतपणीच व्हायला जातोय. उद्या तरुण पोरांनी तुमच्याकडून काय आदर्श घ्यायचा? बरं, उद्या तरुण पोरांनी तुमच्याकडून काय आदर्श घ्यायचा? ज्या बापानं मोठं केलं त्याच्याच पोटावर पाय द्यायचा? शब्द वचने विश्वासापेक्षा हा मान मोठा झालाय का? की शब्द वचने विश्वासापेक्षा हा मान मोठा झालाय का? आणि सुसंस्कृत राजकारणाचा शेवट जवळ आलाय का? म्हणून आमच्या मतदाराची एक जाता जाता शेवटची विनंती की छत्रपतींच्या नावानं पहिलं मत मागणं बंद करा, की छत्रपतींच्या नावानं पहिलं मत मागणं बंद करा आणि असेल रक्तात शिवविचार तर आधी तटबुजांची कामे धरा. फुले, शाहू, आंबेडकर, अहिल्याई, अण्णाभाऊंचा विचार रुजवा, की फुले, शाहू, आंबेडकर.